मधुमेह, डायबिटीज, शुगर आजच्या जीवनशैलीमध्ये वेगाने पसरणारा आजार, पण त्याची चिंता करण्याची गरज नाही, कारण आपल्याकडे आहे मधुमेह मुक्त भारत अभियानाचे अँटॉक्स D आणि अँटॉक्स T हे प्रभावी औषध. गेल्या पंधरा वर्षांपासून लाखो रुग्णांची मधुमेह आजारातून सुटका करणारे हे पूर्ण आयुर्वेदिक औषध आहे. रुग्णांसाठी एक वरदानच. रुग्णांच्या शरीरातील न्यूट्रिशनची कमतरता पूर्ण करते, सेल्स काउंट नियमित होतो, पॅनक्रिया सक्रिय होऊन क्षमता वाढते, नैसर्गिकरित्या शरीरामध्ये इन्सुलिनची निर्मिती होते, शरीरातील इन्फेक्शन बरे होते, टॉक्सिन्सचे प्रमाण कमी करते, रोग प्रतिकारक क्षमता वाढवते, रक्त पातळ करते. म्हणूनच मधुमेहामुळे रुग्णांमध्ये आढळणारी लक्षणे मुळापासून नाहीशी होऊन रुग्णांना निरोगी आयुष्य जगता येते. मधुमेह मुक्ती भारत अभियान. संपर्क.